Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
नरंदे ग्रामस्थांचा संघर्ष टोकाला, 26 जानेवारी रोजी सामुदायिक आत्मदहनाचा इशारा. नरंदे, तालुका करवीर, नरंदे येथील ग्रामस्थ आणि लोकप्रतिनिधींनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 26 जानेवारी 2025 रोजी सामुदायिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. सिटी सर्वे नंबर 218मधील भाडेपट्टा मुदतवाढ आणि संरक्षक भिंतीच्या बांधकामास ग्रामसभा व ग्रामपंचायतीचा विरोध असूनही कोरोना काळात तत्कालीन प्रशासनाने एकतर्फी निर्णय घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार 12 सप्टेंबर 2023 रोजी वॉल कंपाऊंड बांधकामास परवानगी देताना स्थानिकांचे म्हणणे धुडकावून लावण्यात आले. या निर्णयाविरोधात नरंदे ग्रामस्थांनी हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. ग्रामस्थांच्या वतीने विद्यमान सरपंच पूजा कुरणे, माजी सरपंच रवी अनुसे, माजी सभापती राजू भोसले, शरद कारखाना संचालक अभिजित भंडारी, बाळासो भंडारी, सीमा भंडारी आदींनी पत्रकार परिषद घेत निवेदनाद्वारे आत्मदहनाचा इशारा दिला. गेल्या 2 महिन्यापासून वादग्रस्त संरक्षक भिंतीच्या मुद्द्यावर ग्रामस्थांनी बांधकाम थांबवले असून अनेक वेळा वादविवाद झाल्याची माहिती आहे. आमदार अशोकराव माने व तहसीलदारांनी लक्ष घालूनही या वादावर तोडगा न निघाल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. या विरोधाच्या पार्श्वभूमीवर नरंदे ग्रामस्थ व लोकप्रतिनिधी संघर्षाच्या अंतिम टप्प्यावर पोहोचले असल्याचे दिसत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
एज्युकेशन सोसायटी व नरंदे ग्रामस्थांचा गेली 25 वर्षे वाद आहे. क्रीडांगणाच्या जागेसंदर्भात खोटी नाट्य कागदपत्र शासनाला दाखवून शासनाच्या आणि ग्रामपंचायतीची जी प्रतापराव देशमुख या संस्थापकांनी दिशाभूल केलेली आहे आणि तो संरक्षक भिंत पोलीस स्टेशनमध्ये बांधण्याच्या तयारीत आहे. पण नरंदे ग्रामस्थ कोणत्याही परिस्थितीत क्रीडांगणाला संरक्षक बांधू देणार नाही, हा आमचा निर्णय ठाम आहे.
देणार नाही.
आणि हायकोर्टचा निकालही थोडे दिवसात लागणार आहे आणि जरी हायकोर्टचा निकाल त्याच्यासारखा लागला तरी सुद्धा आम्ही ग्राउंडला संरक्षक भिंत बांधू दिली जाणार नाही. फार झाला तर ग्रामस्थ एकत्र जमून त्यांना पर्यायी जागा द्यायची ग्रामस्थांच्या इच्छा असेल तर आपण व्यवस्था करू. याच्यापेक्षा कोणतीही भूमिका आमची दुसरी असणार नाही.
नागनाथ एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक प्रतापराव देशमुख साहेब यांनी जो 218 गावठाणच्या जागेवर जो बांधकाम करण्याचा जो घाट घातला आहे, ती नरंदेकरांना कुठल्याही प्रकारे न पचणारी गोष्ट आहे. कारण ती जागा प्राथमिक शाळेचं क्रीडांगण, स्मशानभूमी जाणारा रस्ता, आत लोकवस्ती, आरोग्य केंद्र, विविध प्रकारे अत्यावश्यक बाब म्हणून वापरली जाणारी जागा. पण गावकऱ्यांची माफक अपेक्षा एवढीच आहे, जागा त्यांनी घेतली, घेऊ द्यात, त्याबद्दल तक्रार केलेली नाही, नसणार. पण त्यांनी कंपाऊंड घालू नये, एक नरंदेकरांची प्रामाणिक आणि भावुकतेची हाक त्यांना दिली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.